नमस्कार, NEWS AAWAJ MAHARASHTRACHA 09 मध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. आज मंगळवार 6 मे 2025च्या महत्त्वाच्या बातम्या. 1. केंद्र सरकारने देशभरातील अनेक राज्यांना महत्त्वाचे निर्देश दिले आहेत. येत्या 7 मे रोजी नागरी संरक्षण मॉक ड्रिल आयोजित करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. संभाव्य हल्ल्यांपासून बचाव करण्यासाठी नागरिकांना प्रशिक्षण देण्यावर भर दिला जाणार आहे. याच दरम्यान बातमी आहे की एका पाकिस्तानी घुसखोराला अटक करण्यात आली आहे. 2. संरक्षण क्षेत्रात भारताने मोठी कामगिरी केली आहे. स्वदेशी बनावटीच्या MIGM या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी करण्यात आली आहे. संरक्षण मंत्र्यांनी या यशस्वी चाचणीबद्दल DRDO आणि नौदलाचे अभिनंदन केले आहे. 3. केंद्रीय अन्वेषण विभागाच्या CBI नवीन संचालकांच्या नियुक्तीसाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. नवी दिल्लीतील पंतप्रधान कार्यालयात PMO एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत राहुल गांधी आणि सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. CBIचे सध्याचे संचालक येत्या मे 25 रोजी निवृत्त होणार आहेत. 4. सर्वोच्च न्यायालयाने एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. सर्व उच्च न्यायालयांना 3 महिन्यांपेक्षा जास्त काळ प्रलंबित असलेल्या निर्णयांची माहिती सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यासाठी उच्च न्यायालयांना 4 आठवड्यांची मुदत देण्यात आली आहे. 5. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याची संयुक्त राष्ट्रांच्या प्रमुखांनी गंभीर दखल घेतली आहे. त्यांनी या घटनेवर कडक शब्दांत टिप्पणी केली असून परिस्थिती चिंताजनक असल्याचे म्हटले आहे. दोषींना कठोर शिक्षा झाली पाहिजे, असेही त्यांनी नमूद केले आहे. 6. नागरी विमान वाहतूक मंत्रालयाने राजस्थानमधील कोटा आणि ओडिशातील पुरी येथे नवीन ग्रीनफील्ड विमानतळ उभारण्याच्या प्रस्तावाला सैद्धांतिक मान्यता दिली आहे. विशेष म्हणजे कोटा हे लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांचं मतदारसंघ आहे. मंत्रालयाने जारी केलेल्या निवेदनानुसार कोटा येथील प्रस्तावित विमानतळ केवळ शैक्षणिक आणि औद्योगिक केंद्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कोटा शहराच्या वाढत्या लोकसंख्येला आणि आर्थिक घडामोडींनाच नव्हे, तर संपूर्ण हाडौती प्रदेशाला हवाई कनेक्टिव्हिटी प्रदान करेल. 7. पुरी येथे विमानतळ उभारण्याच्या निर्णयामुळे धार्मिक पर्यटनाला मोठी चालना मिळेल, या भागाचा प्रादेशिक विकास होईल आणि एकूणच कनेक्टिव्हिटी सुधारेल, असे मंत्रालयाने म्हटले आहे. नागरी विमान वाहतूक मंत्री के. राममोहन नायडू यांनी या दोन्ही प्रकल्पांना तत्वतः मंजुरी दिली आहे. भारत हा जगातील सर्वात वेगाने वाढणाऱ्या नागरी विमान वाहतूक बाजारांपैकी एक आहे आणि देशात सध्या 150हून अधिक कार्यरत विमानतळ आहेत. हा निर्णय देशातील हवाई संपर्क व्यवस्था अधिक मजबूत करण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. 8. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पद्मश्री पुरस्कार विजेत्या KV Rabia यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले आहे. त्यांनी सोशल मीडियावर मल्याळम भाषेत शोक संदेश लिहिला आहे. पंतप्रधानांनी म्हटले आहे की KV राबियाजींच्या निधनाने त्यांना खूप दुःख झाले आहे. साक्षरता वाढवण्यासाठी त्यांनी केलेले कार्य नेहमीच स्मरणात राहील. त्यांचे धैर्य आणि निष्ठा, विशेषतः पोलिओशी त्यांनी दिलेला लढा प्रेरणादायी आहे. या दुःखाच्या क्षणी ते त्यांच्या कुटुंबियांसोबत आणि चाहत्यांसोबत आहेत. 9.
सर्वोच्च न्यायालयाने भारतातील बिटकॉईनच्या व्यापारावर महत्त्वपूर्ण टिप्पणी केली आहे. न्यायालयाने म्हटले आहे की बिटकॉईनचा व्यापार हा हवाला व्यवसायाचा एक नवीन प्रकार आहे. क्रिप्टोकरन्सीसाठी कोणतीही नियमन प्रणाली नसल्याबद्दल न्यायालयाने खंत व्यक्त केली आहे. 10. अर्थव्यवस्थेच्या आघाडीवर भारतासाठी आनंदाची बातमी आहे. डिसेंबर महिन्यापर्यंत भारत जपानला मागे टाकून जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनू शकतो, असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तसेच 2028पर्यंत भारत तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल अशी अपेक्षा आहे. 11. कटिहारमध्ये भीषण अपघात, 8 जणांचा मृत्यू. बिहारमधील कटिहार जिल्ह्यातून एक अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. लग्नातील पाहुण्यांना घेऊन जाणाऱ्या एका स्कॉर्पिओ गाडीचा ट्रॅक्टरसोबत भीषण अपघात झाला. या दुर्घटनेत 8 लोकांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर आणखी 2 जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली आहे. 12. बाबा बर्फानीचे पहिले दर्शन. बाबा बर्फानी म्हणजेच अमरनाथमधील बर्फाच्या शिवलिंगाचा पहिला विहंगम फोटो आता समोर आला आहे. यावर्षी हे शिवलिंग सुमारे 7 फूट उंच असल्याची माहिती मिळत आहे. या पवित्र शिवलिंगाच्या दर्शनासाठी लाखो भाविक उत्सुक आहेत. अमरनाथ यात्रा येत्या 3 जुलैपासून सुरू होणार असून ती रक्षाबंधनापर्यंत चालेल. 13. हैदराबादच्या प्लेऑफच्या आशा मावळल्या. क्रिकेट चाहत्यांसाठी एक निराशाजनक बातमी आहे. हैदराबादच्या प्लेऑफमध्ये पोहोचण्याच्या आशा आता धुळीस मिळाल्या आहेत. दिल्लीविरुद्धचा त्यांचा अत्यंत महत्त्वाचा सामना पावसामुळे अनिर्णित राहिला. यामुळे दोन्ही संघांना प्रत्येकी 1 गुण देण्यात आला आहे आणि याचा फटका हैदराबादला बसला आहे. 14. ट्रम्प यांचा चीन आयात कराबाबत यू-टर्न. अमेरिकेचे माजी अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवरील आयात कराच्या भूमिकेमध्ये अचानक बदल केला आहे. चीनची अर्थव्यवस्था सध्या अडचणीत आहे, असे त्यांचे आता म्हणणे आहे. विशेष बाब म्हणजे सुमारे 20 दिवसांपूर्वीच अमेरिकेने चीनच्या वस्तूंवर तब्बल 145% कर लावला होता, तर चीननेही अमेरिकेच्या वस्तूंवर 125% कर लावला होता. या भूमिकेतील बदलामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर आश्चर्य व्यक्त केले जात आहे. या होत्या आजच्या सकाळच्या काही महत्त्वाच्या बातम्या. अधिक तपशील आणि ताज्या घडामोडींसाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. धन्यवाद.